नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आपण त्रिकोणी संख्या हा टॉपिक पाहत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्येवरती जे काही एक्झाम्पल घेतले त्यामध्ये टाईप 1 आणि टाईप 2 घेतले. टाईप 1मध्ये काय होतं, तुम्हाला पाया दिलेला असतो आणि पाया दिलेला असताना आपण त्रिकोणी संख्या काढत असतो. आणि टाईप 2मध्ये काय बघितलं आपण, त्याच्या उलट तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली असते आणि त्या त्रिकोणी संख्येवरून आपण पाया काढतो. पण आता यानंतर आहे टाईप 3 आणि टाईप 4. तर टाईप 3 आणि 4मध्ये दोघांमध्ये पण काय होणार आहे, जो टाईप 1 आणि टाईप 2 पाहिलेत आपण, तर हे दोन्ही पण कंबाईन येणार आहेत, म्हणजे सोबतच असतील यामध्ये, म्हणजे दोघांची पण गरज तुम्हाला इथे भासणार आहे. तर इथे टाईप 3 पहा काय असणार आहे, तर यामध्ये सुरुवातीला पाहूया आपण टाईप 3, एखाद्या त्रिकोणी संख्येनंतरची एनवी त्रिकोणी संख्या काढणे. म्हणजे तुम्हाला टाईप 3मध्ये काय असणार आहे, एखादी त्रिकोणी संख्या दिलेली असेल आणि सांगितले असेल की त्याच्यानंतरची चौथी संख्या किंवा पाचवी संख्या किंवा दहावी संख्या, किती तरी संख्या तुम्हाला त्रिकोणी संख्या तुम्हाला काढायला सांगितलेली असेल. मी इथं म्हटलं आहे एनवी, एनवी म्हटले, एनवी म्हणजेच काय, कुठलीही एखादी संख्या असेल, एखादी त्रिकोणी संख्येनंतरची एनवी त्रिकोणी संख्या काढणे. आता यामध्ये पद्धत बघा काय, तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, जी काही एक त्रिकोणी संख्या दिलेली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या त्रिकोणी संख्येवरूनच तुम्हाला पाया शोधायचा आहे. दिलेली त्रिकोणी संख्येचा नेहमीच्या पद्धतीने पाया काढा. म्हणजे टाईप 2मध्ये जसं पाहिलं आपण त्रिकोणी संख्येवरून पाया काढणे, तसंच इथे पण करायचं तुम्हाला त्या त्रिकोणी संख्येवरून तुम्हाला नेहमीच्या पद्धतीने पाया काढायचा आहे. आणि पाया काढल्यानंतर तुम्हाला जी एनवी त्रिकोणी संख्या काढायला सांगितलेली ती त्या पायामध्ये अधिक करायची, म्हणजे मिळवायची. या पायामध्ये नंतरची विचारलेली संख्या मिळवा, म्हणजे अधिक करा. आणि यामुळे काय होणार आहे, मग तुम्हाला एक नवीन पाया मिळेल. या पायामध्ये ती संख्या ॲड केल्यानंतर तुम्हाला नवीन पाया मिळेल. आणि परत काय करायचं आहे, त्या नवीन पायापासून तुम्हाला परत त्रिकोणी संख्या काढायची नेहमीच्या पद्धतीने. म्हणजे टाईप 1मध्ये जसं बघितलं आपण की पाया दिलेला असताना त्रिकोणी संख्या काढणे, तर त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, नवीन पाया जो मिळतोय त्याचं नेहमीच्या पद्धतीने त्रिकोणी संख्या तुम्हाला इथे काढायची. आता यावरती दोन एक्झाम्पल आपण घेतलेले, एक्झाम्पल पहा तुम्ही व्यवस्थित, तुम्हाला लगेच कळेल इथे. एक्झाम्पल नंबर 1, 120 नंतरची सातवी त्रिकोणी संख्या कोणती? आता 120 ही पण एक त्रिकोणी संख्या आहे आणि तुम्हाला काय विचारलं आहे, 120 नंतरची सातवी त्रिकोणी संख्या कुठली असेल, तर हे तुम्हाला इथे काढायचं आहे. तर आपली पद्धत काय, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, दिलेल्या त्रिकोणी संख्येवरून त्या संख्येचा पाया तुम्हाला इथे काढायचा आहे. तर इथे तुम्हाला त्रिकोणी संख्या काय दिलेली, त्रिकोणी संख्या किती दिलेली आहे तुम्हाला इथे? 120. तर नंतर काय करत असतो आपण, नंतर जी काही त्रिकोणी संख्या असेल त्याला 2ने गुणतो आपण. नंतर काय मिळेल तुम्हाला? 120 गुणिला 2, तर याचं उत्तर किती मिळेल तुम्हाला? 240, 240. आणि नंतर काय करावं लागते तुम्हाला, हे जे काही उत्तर आलेलं आहे ते त्याच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या तुम्हाला शोधावी लागते. तर 240 या संख्येच्या 240च्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कुठली मिळणार तुम्हाला? 240च्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कुठली असते? 225. नंतर ही जी काही संख्या तुम्हाला मिळते पूर्ण वर्ग संख्या, तर त्याचं तुम्हाला वर्गमूळ घ्यायचं राहते. तर याचं वर्गमूळ किती मिळेल? 225चं वर्गमूळ मिळते तुम्हाला. 225चं वर्गमूळ असते 15. म्हणजेच याचा अर्थ काय होतो की हा जो पाया असेल तो पाया किती असणार आहे? 15. आता हा पाया कोणाचा मिळाला तुम्हाला? 120 ही त्रिकोणी संख्या आहे, तर या त्रिकोणी संख्येचा पाया किती मिळाला तुम्हाला? 15. पण तुम्हाला काय विचारले, या 120 नंतरची सातवी त्रिकोणी संख्या तुम्हाला शोधायची. आता तुम्हाला काय करायचं आहे, सातवी त्रिकोणी संख्या विचारली ना, तर तुम्हाला हे 7 कशात मिळवायचे? या पायामध्ये. म्हणजे नवीन पाया काय मिळणार तुम्हाला? नवीन पाया बरोबर 15 अधिक 7 बरोबर किती होतं ते? 22. म्हणजे आता इथे तुम्हाला नवीन पाया मिळाला. आता तुम्हाला नंतर काय करायचं, या नवीन पायावरूनच काय करायचं, आता परत त्रिकोणी संख्या काढायची. तर आता इथे तुम्हाला पाया मिळाला 22, तर तुम्हाला दोन क्रमवार नैसर्गिक संख्या पाहिजे. तर 22 नंतर येणारी संख्या कुठली असते? 23. म्हणजे इथे काय करायचं तुम्हाला, नवीन जी काही त्रिकोणी संख्या असेल म्हणजे सातवी त्रिकोणी संख्या, सातवी त्रिकोणी संख्या काय मिळणार आहे? बरोबर तुम्हाला काय करायचं आहे, 22 आणि 23चा गुणाकार घ्यायचा आहे. 22 गुणिला 23 आणि त्याला कितीनं भागायचं आहे? 2ने. इथे संक्षिप्त रूप द्या, बे एक बे आणि 2ने जर 22ला भागलं तर इथे तुम्हाला 11 मिळतील. म्हणजे इथे काय मिळेल? 11 गुणिला 23. आणि यांचा जर गुणाकार केला तुम्ही 11 गुणिला 23 तर याचा गुणाकार मिळतो तुम्हाला 253. म्हणजे पहा इथे तुम्हाला नवीन त्रिकोणी संख्या मिळाली. आता ही त्रिकोणी संख्या केव्हाची आहे? 120 नंतरची सातवी त्रिकोणी संख्या कुठली मग? 253. तर या पद्धतीने तुम्हाला नंतरची त्रिकोणी संख्या शोधायची आहे. सेम असंच एक एक्झाम्पल पाहू आपण.
प्रश्न क्रमांक 2, 55 नंतरची आठवी त्रिकोणी संख्या शोधा. आता इथे तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली आहे 55 आणि यानंतरची आठवी त्रिकोणी संख्या इथे शोधायची. तर इथे पहा, इथे त्रिकोणी संख्या किती दिलेली तुम्हाला, त्रिकोणी संख्या बरोबर 55. तर तुम्हाला 55 ही एक त्रिकोणी संख्या दिलेली. आता तुम्हाला अगोदर या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचा आहे. तर कसं मिळणार तुम्हाला पाया, तर तुम्हाला या काय करायचं, या त्रिकोणी संख्येला कितीने गुणायचे, 2ने. याला जर तुम्ही 2ने जर गुणलं 55ला तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळते 110. नंतर काय करत असतो आपण, हे जे काही उत्तर तुम्हाला मिळालं तर त्याच्या अलीकडील पूर्णवर्ग संख्या आपल्याला शोधायची. तर किती मिळेल, 110च्या अलीकडील पूर्णवर्ग संख्या किती मिळणार आहे, 110च्या अलीकडील पूर्णवर्ग संख्या असते 100. आणि नंतर काय करतो आपण, ही जी काही संख्या तुम्हाला मिळते याचा आपण वर्गमूळ घेतो. तर 100चे वर्गमूळ, 100चे वर्गमूळ मिळते तुम्हाला 10, कारण 10चा वर्ग किती, 100 आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतोय की तुम्हाला 55 या त्रिकोणी संख्येचा पाया किती मिळतोय, 10. 55 या त्रिकोणी संख्येचा पाया मिळाला तुम्हाला 10. आता पण तुम्हाला काय विचारलंय, आठवी त्रिकोणी संख्या विचारलेली. मग काय करणार तुम्ही, हे 8 कुठे मिळवायची तुम्हाला, हा जो पाया आहे 55च्या त्रिकोणी संख्येचा पाया, त्यामध्ये तुम्हाला 8 मिळवायची, म्हणजे तुम्हाला नवीन पाया इथे मिळेल. नवीन पाया, नवीन पाया किती असेल, नवीन पायाबरोबर 10 अधिक कितवी, आठवी त्रिकोणी संख्या विचारली तुम्हाला, म्हणून इथे अधिक 8 करायची. 10 अधिक 8 किती होतात, 18. म्हणजे आता पण पहा इथे नवीन पाया किती मिळतोय तुम्हाला, 18. आणि तुम्हाला काय करायचे, 18 पाया असताना त्रिकोणी संख्या काढायची. तर यासाठी क्रमवार नैसर्गिक संख्या लागणार आहे. तर 18 नंतर येणारी क्रमवार नैसर्गिक संख्या कुठली, 19. तर तुम्हाला काय करायचं, 18 आणि 19चा गुणाकार करायचा, म्हणजे तुम्हाला काय मिळेल, कितवी, आठवी तुम्हाला त्रिकोणी संख्या विचारलेली, आठवी त्रिकोणी संख्या तुम्हाला इथे मिळेल. तर किती असेल ती, तुम्हाला अंशामध्ये 18 आणि 19चा गुणाकार करायचा आहे, 18 गुणिला 19 आणि छेदामध्ये किती घ्यायचे, 2. इथे संक्षिप्त रूप जाते, बे एक बे, बे न 18 आणि शेवटी 9 गुणिला 19 एक, तर इथे किती मिळणार तुम्हाला शेवटी 9 गुणिला 19 म्हणजेच किती, 171. म्हणजे पहा तुम्हाला आठवी त्रिकोणी संख्या किती मिळते, 171.
18 पाया असताना तुम्हाला त्रिकोणी संख्या काय मिळते? 171. म्हणजे तुम्हाला काय विचारलं होतं? 55 नंतरची आठवी त्रिकोणी संख्या. तर 55 नंतरची आठवी त्रिकोणी संख्या किती मिळते तुम्हाला? 171. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, कुठलीही त्रिकोणी संख्या दिलेली असेल आणि त्याच्यानंतरची कुठली तरी त्रिकोणी संख्या तुम्हाला विचारली असेल तर या पद्धतीने तुम्हाला त्याचं उत्तर काढायचं आहे. आता यानंतर पाहूया आता शेवटचा टाईप. आता यानंतर आहे टाईप 4. यामध्ये काय आहे, एखाद्या त्रिकोणी संख्ये अगोदरची एनवी त्रिकोणी संख्या काढणे. आता या टाईपमध्ये काय असणार आहे, तुम्हाला एखादी त्रिकोणी संख्या दिलेली असेल पण इथे तुम्हाला त्या संख्ये अगोदरची एनवी त्रिकोणी संख्या काढायला सांगितलेली आहे. टाईप 3मध्ये काय होतं, नंतरची संख्या काढायची होती, तर इथे काय अगोदरची संख्या तुम्हाला इथे काढायची. दोघांची पद्धत सारखीच आहे, फक्त इथे काय होणार आहे, पायामधून तुम्हाला ती संख्या वजा करावं लागेल, एनवी संख्या तुम्हाला वजा करावं लागणार आहे. आणि टाईप 3मध्ये काय होतं, तिथे अधिक करावं लागत होतं. तर पद्धत पहा, याच्यामध्ये काय असेल, तुम्हाला जी काही एखादी त्रिकोणी संख्या दिलेली असेल नेहमीच्या पद्धतीने तिचा पाया तुम्हाला काढून घ्यायचा आहे. दिलेल्या त्रिकोणी संख्येचा नेहमीच्या पद्धतीने पाया काढा आणि हा पाया काढल्यानंतर काय करायचं तुम्हाला, या पायामधून अगोदरची विचारलेली संख्या वजा करा. म्हणजे जी एनवी संख्या तुम्हाला विचारली, म्हणजे एखादी त्या त्रिकोणी संख्येच्या अगोदरची जी संख्या तुम्हाला विचारली ती त्याच्यामधून वजा करायची तुम्हाला, या पायामधून अगोदरची विचारलेली संख्या वजा करा. म्हणजे यामधून तुम्हाला काय होईल, तुम्हाला नवीन पाया मिळेल. जसं तुम्हाला टाईप 3मध्ये होतं तसंच इथे पण तुम्हाला इथे नवीन पाया मिळेल आणि जो काही नवीन पाया मिळतोय तुम्हाला परत त्याच्यापासून तुम्हाला त्रिकोणी संख्या काढायची. ठीक आहे, तर याच पद्धतीने तुम्हाला काय करायचे, क्वेश्चन सोडवायची. आता क्वेश्चन नंबर 1 पाहू आपण. क्वेश्चन नंबर 1, 91 या त्रिकोणी संख्येच्या अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या काढा. आता तुम्हाला काय सांगितलंय, 91 एक त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्याच्या अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या तुम्हाला इथे शोधायची. तर जसं तुम्हाला पद्धतीमध्ये जसं सांगितलं तसंच इथे आपल्याला करायचं. सुरुवातीला आपण 91 ह्या त्रिकोणी संख्येवरून या संख्येचा पाया काढून घेऊ. तर इथे तुम्हाला त्रिकोणी संख्या किती दिलेली, त्रिकोणी संख्या बरोबर 91. नंतर तुम्ही काय करणार, या 91ला 2 जर गुणलं तर तुम्हाला किती उत्तर मिळणार, 91 गुणिला 2 बरोबर 182. तर हे उत्तर किती मिळते तुम्हाला, 182. यानंतर काय करतोय आपण, या संख्येच्या अलीकडील तुम्हाला काय करावं लागतं, पूर्ण वर्ग संख्या शोधायची. ठीक आहे, तर इथे 182च्या अलीकडील 182च्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कुठली मिळेल? पूर्ण वर्ग संख्या ती मिळते तुम्हाला 169. 182च्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कुठली? 169. नंतर आपण काय करतो, याचं वर्गमूळ घेतो. 169चं वर्गमूळ किती मिळेल तुम्हाला? 169चं वर्गमूळ मिळते 13, कारण 13चा वर्ग किती मिळतो तुम्हाला? 169. आता हे जे वर्गमूळ मिळते तुम्हाला हाच काय 91 या त्रिकोणी संख्येचा पाया असेल, म्हणजे पाया किती मिळतोय तुम्हाला? 13. पण तुम्हाला इथे काय विचारले, या त्रिकोणी संख्ये अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या, अगोदरची, ज्यावेळेस अगोदरचा शब्द आलेला असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हा जो पाया मिळतोय या पायामधून ती संख्या वजा करायची. म्हणजे नवीन पाया काय मिळणार आहे तुम्हाला? नवीन पाया तो काय असेल? 13 वजा 4, कारण तुम्हाला चौथी त्रिकोणी संख्या विचारली ना अगोदरची, म्हणून तुम्हाला वजा करायचे. आणि नंतरची जर विचारली असती तर इथे अधिक 4 केला असता आपण, तर इथे काय मिळेल? 13 वजा 4, 13 वजा 4 किती होतात? 9. आता हा झाला आहे नवीन संख्येचा पाया. तर क्रमवार नैसर्गिक संख्या याच्या समोरची कुठली असेल? 10. 9 नंतर येणारी क्रमवार नैसर्गिक संख्या किती? 10. आता तुम्हाला या दोन्ही संख्यांचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे तुम्हाला चौथी ती अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या तुम्हाला इथे मिळेल. तर इथे काय करायचं तुम्हाला 9 गुणिला 10 कराय आणि छेदामध्ये किती घ्यायची? 2. इथे संक्षिप्त रूप जाते बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे इथे किती मिळेल तुम्हाला? 9 गुणिला 5 आणि 9 गुणिला 5 किती मिळतात तुम्हाला? 45. तर पहा तुम्हाला 91 या त्रिकोणी संख्येच्या अगोदरची चौथी त्रिकोणी संख्या काय मिळते मग? 45. तर या पद्धतीने तुम्हाला याचं उत्तर काढायचं आहे. आता यानंतर दुसरं एक्झाम्पल पाहूया आपण. क्वेश्चन नंबर 2, 210 पूर्वीची आठवी त्रिकोणी संख्या शोधा. आता 210 ही तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली आणि त्याच्या पूर्वीची आठवी त्रिकोणी संख्या तुम्हाला इथे काढायची. पूर्वीचीच म्हणजेच काय? अगोदरची. इथे पूर्वीचा शब्द वापरला आहे पण तरी पण ती काय अगोदरची तुम्हाला त्रिकोणी संख्या विचारलेली. तर इथे तुम्हाला जी काही त्रिकोणी संख्या कुठली दिलेली, त्रिकोणी संख्या दिलेली तुम्हाला 210. तर तुम्हाला अगोदर या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, 210ला कितीने गुणायचं आहे तुम्हाला? 2ने. 210ला जर आपण 2ने गुणलं तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल 420. आणि यानंतर आपण काय करतो, हे जे काही उत्तर आलेलं आहे त्याच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या शोधतो. म्हणजे तुम्हाला 420च्या अलीकडील 420च्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कुठली मिळेल इथे? पूर्ण वर्ग संख्या ती असेल 400. तर 420च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कुठली मिळते तुम्हाला? 400. यानंतर काय करतो आपण, हे जे काही पूर्ण वर्ग संख्या मिळते तुम्हाला तर त्याचा आपण वर्गमूळ घेतो. तर 400चं वर्गमूळ मिळते तुम्हाला 20. म्हणजे याचा अर्थ काय की ही जी त्रिकोणी संख्या तुम्हाला दिलेली 210, तर याचा तुम्हाला जो पाया मिळतो तो किती मिळणार आहे? 20. म्हणजे हा झाला पाया तुमचा त्रिकोणी संख्येचा. आता यानंतर पण तुम्हाला काय विचारलं आहे, पूर्वीची आठवी म्हणजेच अगोदरची आठवी त्रिकोणी संख्या तुम्हाला इथे विचारली. म्हणजे तुम्हाला आता नवीन पाया काय असेल, नवीन पाया बरोबर हा जो पाया आहे या पायामधून तुम्हाला आठवी म्हणजे 8 वजा करावं लागतील, 20 वजा 8. तुम्हाला जर नंतरची विचारली असती तर तुम्ही अधिक 8 केले असते, पण तुम्हाला पूर्वीची विचारले म्हणजेच अगोदरची विचारले, तर इथे तुम्हाला काय करावं लागेल, वजा 8. 20मधून 8 गेल्यानंतर तुम्हाला 12 ही नैसर्गिक संख्या मिळेल. आणि हा झाला नवीन संख्येचा पाया. पण यानंतर तुम्हाला क्रमवार नैसर्गिक संख्या लागणार आहे, तर 12 नंतर क्रमवार येणारी संख्या कुठली, 13. आता काय करायचं आहे तुम्हाला नवीन, आता जी आठवी त्रिकोणी संख्या तुम्हाला विचारलेली आहे, आठवी त्रिकोणी संख्या, ती काय मिळणार आहे, इथे तुमच्या तिकडे दोन्ही संख्या आहेत त्यांचा गुणाकार करायचा आहे, 12 गुणिला 13 अंशामध्ये आणि छेदामध्ये काय असेल 2. याला संक्षिप्त रूप द्या, बे एक बे, बे सखी 12, म्हणजे इथे काय मिळेल शेवटी 6 गुणिला 13, 6 गुणिला 13 म्हणजे ते सकम 78. तर तुम्हाला 78 ही त्रिकोणी संख्या मिळते. केव्हाची, 210च्या पूर्वीची आठवी त्रिकोणी संख्या कुठली आहे, 78. तर या पद्धतीने तुम्हाला पूर्वीची असेल किंवा अगोदरची त्रिकोणी संख्या विचारलेली असेल तर तुम्हाला या पद्धतीने त्याचं उत्तर काढायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण चारही टाईप पाहिलेले आहेत त्रिकोणी संख्येचे, अतिशय सोपे टाईप आहेत. तर व्यवस्थित त्याचा अभ्यास करा, जेणेकरून क्वेश्चन कुठलाही आला तरी तुम्हाला त्याचं उत्तर सहज काढता येईल. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन टॉपिक पाहूया. ठीक आहे, धन्यवाद.